हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. नॉनव्हेजमध्ये चिकन खायचं आलं की आपल्याला नेहमी एकाच चवीचं खाऊन कंटाळा येतो आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी आज हैद्राबादी चिकन मसाला ही रेसिपी घेऊन आलेली आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे अर्धा किलोच्या चिकनच्या प्रमाणासाठी मी इथे एक मोठी वाटीभर तेल घेतलेलं आहे आणि ते गरम करून त्यामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून सोनेरी रंगावर मी तळून घेतलेले आहेत. मी इथे चिकन करायच्याच टोपामध्ये मी ते कांदा फ्राय केलेला आहे. तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. चला तर आपला कांदा फ्राय झालेला आहे तो बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कप दही, 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट आणि 8 ते 10 पुदिन्याची पाने अशीच हातावर जराशी तोडून मी घातलेली आहेत. त्यानंतर थोडी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ, म्हणजे साधारण 1 चमचा मीठ घालून मी हे एकसारखं चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. छान एकजीव करून झाल्यानंतर आपण जो तळलेला कांदा होता तो थोडासा थंड झालेला आहे, तो रफली चिरून मी यामध्ये टाकलेला आहे. हा मी सर्व कांदा घातलेला आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हॅलो, रेसिपी पाहताय ना? मला खात्री आहे आजची रेसिपी तुम्हाला खूपच आवडणार आहे. चला तर मग पटपट माझ्या रेसिपीला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चला तर मग चिकनला सर्व लावून झालेलं आहे, ते थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूया. तर आता आपण एक वाटण म्हणजे मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी 3 लाल सुक्या काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरं. खमंग हलका वास येईपर्यंत मी हे सर्व परतून घेतलेलं आहे. परतून झाल्यानंतर हे गॅसवरच गॅस बंद करून मी हे थंड होऊ दिलेलं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून त्यामध्ये एक मोठा कांदा उभा जाडसर चिरून यामध्ये मी टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घालून याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर हा आपला मसाला तयार आहे. त्यानंतर कांदा फ्राय केलेल्या तेलामध्ये जर जास्त कमी असेल तर तुम्ही कमी जास्त ते तेल करू शकता आणि ते थोडंसं गरम करून यामध्ये मी हा वाटलेला मसाला घालून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. तर छान आपला मसाला परतून झालेला आहे आणि कडेने तेल सुद्धा सुटत आलेलं आहे. तर आता यामध्ये मी जे मॅरिनेटेड चिकन आहे ते मी यामध्ये टाकून वरून पाणी न घालता सुकच 1 मिनिट भरासाठी या मसाल्यावर मी परतून घेणार आहे. तर चिकन आपल्या छान मसाल्यावरती परतलं जात आहे आणि वासही छान खमंग सुटलेला आहे. मॅरिनेटेड पॉटमध्ये थोडंसं पाणी आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये मी ते ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान ढवळून घेतलेलं आहे. त्यानंतर वरून अर्धा चमचा गरम मसाला घालून मी पुन्हा एकदा छान ढवळून घेतलेला आहे. छान ढवळून झाल्यानंतर एका झाकणावर पाणी ठेवून मध्यम गॅस करून मी हे चिकन चांगलं शिजवून घेणार आहे. चला तर आपण चेक करून पाहू, चिकन शिजलेलं आहे छान आणि मस्त आपलं चिकन शिजून छान वास असा मस्त सुटलेला आहे. हॅलो, तर तुम्ही रेसिपी पाहताय ना, तुम्हाला रेसिपी कशी वाटली? सोपी तर आहेच पण फार टेस्टी पण आहे. तुम्ही नक्की एका संडेला आज मी सांगितल्याप्रमाणे हैद्राबादी चिकन मसाला करून पहा आणि मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तसेच माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. यामुळे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.